हिंदू धर्मात रोजच्या देवपूजेला खूप महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की दररोज देवपूजा केल्याने मानसिक शांती मिळते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर दररोज देवपूजा केल्यामुळे घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. परंतु या सगळ्या गोष्टी घडण्यासाठी देवपूजा ही योग्य वेळेत आणि नियमानुसार करण्याची आवश्यकता असते. देवांची आपण पाच उपचारांनी पूजा करतो, ज्यामध्ये आपण देवांना आंघोळ घालतो, गंध, अक्षदा, फुलं अर्पण करतो, धूप, दीप ओवाळून नैवेद्य, आरती करतो. तर अशा प्रकारे पाच उपचारांनी पूजा आपण करत असतो. पण देवांना आंघोळ घातल्यानंतर देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यामध्ये देवांची सकारात्मक ऊर्जा उतरते, म्हणूनच हे पाणी अतिशय पवित्र असतं. हे पाणी इतरत्र कुठेही न टाकता या पाण्याचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो बघू शकता. श्री स्वामी समर्थ.